मी यावरून एक वर्ष.
आज आपण आलोय पिंपरी चिंचवड येथील सायन्स पार्क येथे. बाहेर आम्ही तिकीट वगैरे काढून आलेलो आहे आणि आम्ही फक्त सायन्स पार्कचं तिकीट काढलेलं आहे आणि टोटल तिकीट झालेलं आहे दोनशे रुपये आणि पार्किंगचे पंधरा. तर बाहेरचा भाग तर आपण बागी सुरुवातीलाच बघितला. इथं पार्किंगमध्ये आहे, आम्ही गाडी पार्किंगमध्ये लावलेली आहे आणि इकडे तुम्ही बघू शकता, इकडून जायचं आहे आपल्याला आता. तर वेगवेगळ्या इथे आहेत ठिकाणं. सुरुवातीला पिंपरी चिंचवड तारांगण म्हणून आहे आणि त्याच्यानंतर पिंपरी चिंचवड विज्ञान केंद्र. तर तारांगणचं तिकीट वेगळं आहे, तिकीटचा चार्ट इथे दिलेला आहे, त्याप्रमाणे तुम्ही तिकीट काढू शकता आणि आतमध्ये जाऊ शकता. तर आम्ही आता चाललोय ते विज्ञान केंद्रामध्ये. ज्या पुस्तकामध्ये आपण गोष्टी शिकलेल्या आहेत त्या इथे आता प्रत्यक्षात बघायच्या आहे. चला तर मग सायन्स पार्ककडे जातेवेळी हे आपल्याला गार्डनिंग दिसते. समोर आपल्या सायन्स पार्कची बिल्डिंग आहे आणि त्याच्या बाजूला पिंपरी चिंचवड तारांगणची बिल्डिंग आहे. तर इकडे बघितल्यानंतर आपल्याला दिसते एक विज्ञानचा प्रोजेक्ट आहे, प्रकल्प आहे, पाणी कुठून येते. तर आणि इकडे हे गार्डनिंग केलेलं आहे. तर असं पुढे गेल्यानंतर इथे प्रत्येक सूचना दिलेल्या आहेत, आपण त्या सूचना बघूया काय आहे किंवा माहिती काय दिलेली आहे ते बघूया. तर इथे पाणी कुठून येते याबद्दल माहिती दिलेली आहे आणि इकडे बघितला तर ही माहिती दिलेली आहे. इकडे आल्यानंतर छान अशी इथे स्कूटर आहे. समोर बघितला तर समोर आपल्याला एक फायटर जेट दिसते, तर आपण तिकडे जाऊया आधी.
आपण आता हे लढाऊ विमान बघितलं. या विमानाचं नाव आहे मिग ट्वेंटी थ्री. हे हवाई युद्धामध्ये वापरले जातं. तर हे विमान बघून आम्ही आता सायन्स पार्कमध्ये चाललो. तिथे काही सेल्फी पॉईंट आहेत, ते सेल्फी पॉईंट बघून आम्ही आता आतमध्ये जाणार आहे. चला तर मग इथून आता आपल्याला सायन्स पार्ककडे जायचं आहे. सेल्फी पॉईंट माझ्या डाव्या बाजूला आहे. आज सुट्टी असल्यामुळे खूप गर्दी आहे. इकडे सेल्फी पॉईंट आहे आणि इकडून आपल्याला आतमध्ये आता जायचं आहे. तर इकडे एक दी सायन्स शॉप म्हणून बुक स्टॉल आहे आणि इकडून आता आतमध्ये जायचं आहे. तिकीट दाखवायचं आहे, तिकीट दाखवून आतमध्ये जायचं आहे. इकडे न्यूटन्स पॅडल आहे, तर याचं प्रात्यक्षिक आपण करून बघूया. मी या बाजूने एक बॉल सोडला तर दुसऱ्या बाजूने पण एकाच जंप करते वेळी आपल्याला दिसतो. याचं नाव काय? Lift the ball. इकडे फिरवल्यानंतर बॉल हा असा वरती जाणार आहे. इकडे वेळ मोशन म्हणून आहे, ज्यावेळी आपण हे दोन वेळा फिरू त्यावेळी वाऱ्याच्या गतीनुसार हे वरचे जे लावलेले आहे बॉल ते आपल्याला फिरतेवेळी दिसतील. इकडे माझ्या मागे मानवाची आणि पृथ्वीची उत्पत्ती कशी झालेली आहे याच्याबद्दल माहिती दिलेली आहे, ती तुम्हाला मी आता दाखवणार आहे. इकडे समोर कीटकांची मानवाची उत्पत्ती कशी झालेली आहे त्याबद्दल माहिती दिली आणि त्यांचे वर्ष दिलेले आहे. आणि इकडे बघितलं तर ब्रह्मांडाचा उद्भव, तारका समूहांची सुरुवात अशी ही माहिती इकडे दिलेली आहे. आणि त्याच्यानंतर शेवटी इकडे थंड झालेली पृथ्वी म्हणजे आपली पृथ्वी याबद्दल माहिती दिली आहे. आणि इकडे असं चक्र चालत आलेलं आहे ते मानवाच्या उत्पत्तीपर्यंत. आपण आलोय ते आता आपण आलोय ते सॅटेलाइट्स बघण्यासाठी. समोर आपल्याला दिसते पृथ्वी आणि त्याच्या बाजूला फिरणारे सॅटेलाइट्स. इकडे जे आहे ब्रीदिंग स्क्वेअर आहे. हा स्क्वेअर कसा बदलतो याबद्दल तुम्ही इकडे बघू शकता, त्याची माहिती इथे दिलेली आहे.
आता आपण आलो ते ऑटोमोबाईल सेक्शन मध्ये. इकडे गाड्या कोणत्या कोणत्या आहेत ते बघणार आहोत. वेगवेगळ्या प्रकारच्या गाड्या दाखवल्या आहेत. What is an automobile, स्वयंचलित वाहने. चाकाचा शोध कसा लागला त्याबद्दल इथे हे असं सुंदर दृश्य दाखवलेलं आहे, ते मी आता तुम्हाला दाखवतो. इकडे चाकाचा शोध कसा लागला याबद्दल सगळी माहिती दिलेली आहे दृश्य स्वरूपात. इकडे भलं मोठं चाक आहे आणि या चाकाची माहिती इथे दिलेली आहे. मराठीमध्ये आणि इंग्रजीमध्ये दोन्ही पद्धतीने इथे माहिती दिलेली आहे. इकडे आहे रेषीय वर्तुळाकार गती. तर जसं जसं आपण हे पुढे मागे करू तसे इकडे हे चाक फिरते. या पद्धतीने हे चाक इकडे असे फिरते. वाफेच्या शक्तीचा वापर. समोर आपल्याला इथे हे ग्रीन बटन दिसते. ग्रीन बटन प्रेस केल्यानंतर हे यंत्र चालू होते. त्याच्यानंतर इकडे आहे वाफेचे पहिले इंजिन. हे इंजिन इथे दाखवलेलं आहे आणि त्याच्याबद्दल इकडे माहिती दिलेली आहे. इकडे बघितलं तर स्कूटीचे इंटरनल स्ट्रक्चर आहे, महिंद्रा ड्युरो डीझेल. तर ही स्कूटी इथे आहे आणि त्याच्या आतमधले पार्ट्स इथे आपल्याला दाखवलेले आहेत. आता आपण पुढे जाऊया. पुढे गेल्यानंतर इकडे फर्स्ट कार आहे, पहिली मोटार गाडी व मोटारसायकल. तर ही अशा पद्धतीची पहिली कार आणि इकडे ही अशा पद्धतीची पहिली मोटारसायकल. तर आता आपण चाललोय ते inside of an automobile section मध्ये. तर इथे प्रत्यक्ष आपण आतमध्ये जाऊन त्याचा अनुभव घेऊ शकतो. तर हे गाडीचे इंजिन आहे आणि इथं आपल्याला हे टेस्ट करण्यासाठी बटन आहे. बटन प्रेस केल्यानंतर इकडे हे इंजिन ऍक्टिव्हेट झालेलं आपल्याला दिसतं. असेच प्रत्येक इंजिन इकडे दाखवलेले आहे आणि त्यांची इकडे बटणे आहेत.
इकडे इकडे आतमध्ये आल्यानंतर मला असं वाटतं की प्रत्यक्ष मी गाड्यांच्या मॅन्युफॅक्चरिंग कंपनीमध्ये आलेलो आहे. तर इकडे वेगवेगळे इंजिन्स आहेत. या सगळ्या गोष्टींचा अनुभव तुम्ही इथे आतमध्ये येऊन घेऊ शकता. इकडे समोर आपल्याला टाटा मोटर्सची गाडी दिसते. या सर्व टाटा मोटर्सच्या गाड्या आहेत आणि त्यांचं हे इंजिन स्ट्रक्चर आहे आणि चेसिस आहे. इकडे कोणत्या पद्धतीचे टायर्स असतात याबद्दल हे प्रत्यक्ष दाखवलेलं आहे. इथे आल्यानंतर छान असं शिकण्यासारखं आहे, बघण्यासारखं आहे. खूप अशा गोष्टींचा अनुभव आपल्याला घेता येतो. बॅकग्राऊंडला खूप नॉईस आहे, त्याच्यामुळे बहुतेक माझा आवाज तुम्हाला क्लिअर येत नसेल, तरी पण मी तुम्हाला चांगल्या पद्धतीने हा व्हिडिओ, इथले जे हे दृश्य आहे ते सगळं दाखवण्याचा प्रयत्न करेन. इकडे आहे एक्झिबिशन क्लायमेट चेंज, तर इकडे आता आपण जाणार आहोत. इकडे आल्यानंतर आपल्याला functions of lenses and curved mirror याबद्दल बघायला मिळते.
आता आता या ऑटोमोबाईल सेक्शन कडून आता वरच्या फ्लोअरला अजून काय काय आहे ते आपल्याला बघायचं आहे. त्यासाठी आम्ही आता वरती चाललोय. इकडे ऑप्टिकल इल्युजन आहे आणि इकडे एनर्जी आहे. तर सुरुवात आपण ऑप्टिकल इल्युजन पासून करणार आहोत. All roads lead to Rome. इकडे होलोग्राम आहे, शॅडो, कलर शॅडो. खाल खालच्या ऑटोमोबाईल सेक्शन मधून इकडे वरती आल्यानंतर तुम्हाला छान अनुभव येतो, तुम्ही छान एन्जॉय करू शकता इथे. माझ्या पाठीमागे head on the platter section आहे, आता मी तिथे जाणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे. आपण जे पुस्तकामध्ये शिकलेलो आहे त्या सर्वांचा अनुभव इथे येतो या विज्ञान केंद्रामध्ये. तर तुम्ही इथे येऊन भेट देऊ शकता आणि या सर्वांचा अनुभव घेऊ शकता.
इकडून तुम्हाला एक एंट्री दिसते. इथून आतमध्ये गेल्यानंतर स्वतःच्या हाताने तुम्ही अनुभवाल अशा ऍक्टिव्हिटीज इथे आहेत. तुम्ही ते गिअर्स वगैरे आहे ते स्वतःच्या हाताने अनुभवायचे कसे वर्क करतात. तर चला आतमध्ये जाऊया, ते आपण बघून घेऊया. तर इकडे हे गिअर्स वगैरे आहेत, ते तुम्ही असे फिरवून अनुभव घेऊ शकता या गोष्टींचा. हे कसे वर्क करतात याबद्दल सगळं इथे दिलेलं आहे, प्रात्यक्षिक तुम्ही करून बघू शकता. या ठिकाणी जे जे आपण शाळेत शिकलोय ते सर्व इथे पाहायला मिळते. तर माझ्या पाठीमागे बघू शकता इकडे बॅटरीज वगैरे आहेत, इलेक्ट्रिक ॲक्सेसरीज आहेत, त्या तुम्ही बघू शकता. पाठीमागच्या कल्पक या पाठीमागच्या कल्पक घरातून आता आम्ही बाहेर आलो, म्हणजे त्या रूममधून. मस्त असं वाटतं इथे आल्यानंतर, छान वाटतंय. पुस्तकातले सर्व अनुभव आपल्याला इथे घेता येतात. तर तुम्ही पण नक्की एकदा इथे या आणि इथला अनुभव घ्या. आता आपण त्या भागाकडे आलोय जिथे एनर्जी कशी तयार होते आणि कोणते कोणते एनर्जीचे स्रोत असतात ते सर्व इथे दाखवलेलं आहे.
सहा वाजलेले आहेत आणि सहा वाजल्यामुळे त्यांचं क्लोजिंगचं टायमिंग झालेलं आहे. थोडं अजून मोजकं काही बघायचं होतं ते राहिलेलं आहे. तर तुम्ही लवकर आला तर तुम्हाला या सर्व गोष्टी पाहायला मिळतील. आता आम्ही इकडे आजूबाजूला अजून काय आहे ते बघणार आहे आणि इथून इथून जाणार आहे. तर कसं वाटलं हे सायन्स पार्क मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.